पबमधून बाहेर पडले अन अनर्थ घडला. पुण्यात बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाच्या कारने चिरडून दोघांचा मृत्यू. पुण्यात रात्री उशिरा एक भीषण अपघात घडलाय. यामध्ये दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. एका बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाच्या कारने हा अपघात झाल्याची माहिती आहे. पुण्यात कल्याणीनगर परिसरात शनिवारी रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघातात तरुण तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. एका अलिशान कारने दुचाकीला चिरडल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. पुण्यातील एका बड्या बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा ती अलिशान कार चालवत असल्याचं समोर आलंय. अपघातानंतर नागरिकांनी कार चालकाला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. शनिवारी रात्री उशिरा झालेल्या विचित्र अपघातात एका तरुण आणि तरुणीचा मृत्यू झालाय. वेदांत अगरवाल, राहणार ब्रह्मा सनसिटी, याने कारने मोटरसायकल आणि इतर वाहनांना धडक दिली. शहरातील काही पब्स रात्री उशीरपर्यंत सुरू होते. कल्याणीनगरमधील पबमधून हे तरुण तरुणी आणि त्यांचे मित्र मैत्रिणी पार्टी संपल्यानंतर बाहेर पडले होते. तेव्हा रात्री उशिरा तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास कल्याणीनगरमध्ये हा अपघात झाला.